हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण मेथीचे थेपले बनवायचे आहेत. त्यासाठी आपल्याला थोडीशी मेथी, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर ऑप्शन आहे, घेतली तरी चालेल, नाही घेतली तरी चालेल. त्यासाठी सफेद तीळ आपले, कस्तुरी मेथी थोडीशी, धनिया पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, थोडासा ओवा आणि हे थोडंसं आपण आलं लसणीची पेस्ट. आणि ही माझी पेस्ट घरातली आहे, त्यात कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, लसूण हे मिक्स करून मी वाटून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हिंग लागेल थोडं, लाल तिखट कलर येण्यासाठी थोडासा लाल मिरची पावडर, आपली हळद आणि चवीनुसार मीठ आणि आपली थोडीशी नावाला साखर, कारण ही कडवट भाजी असते. आपण हे 8-10 दिवस पीठ ठेवू शकतो, म्हणजे जास्त कडवटपणा येतो ना, म्हणून आपण थोडीशी त्याला नावाला, हे बघा, हे नावाला थोडीशी मी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. आता आधी आपण गव्हाचं पीठ काय घेऊया. आता मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे बघा, एवढं मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. त्याच्यामध्ये आपण मोठा चमचा एक चण्याचं पीठ घेणार, तेवढंच आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे आता आपण ह्याच्यामध्ये आपण हे जे सगळे वस्तू घेतलेल्या आहेत त्या टाकायचे. पहिला आपण मेथी टाकून घेऊया, कढीपत्ता, मेथी, कोथिंबीर झाली आपली, कढीपत्ता नाही सॉरी. त्यानंतर लाल मिरची पावडर, मसाला, आपल्या चवीनुसार मसाला घ्या, कोणाला तिखट लागतं कोणाला कमी तिखट लागतं. थोडंसं हिंग घ्यायचं त्याच्यात, हळद घेऊया थोडी, चवीनुसार मीठ घेऊया, आलं लसणीची पेस्ट आणि हे जे आपण घेतलेलं आहे गरम मसाला, धनिया पावडर, हे बघा, हे सगळं आपण एक एक करून घेतलेलं आहे. ते आता आपण एकदमच ह्याच्यात टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण ही जी वाटीत केलेला आहे माझा मसाला तो टाकूया आपण. एक चमचा टाकलं, हे आता आपण एकजीव करून घेऊया. ह्याच्यात आपल्याला तूप टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यात 1 चमचा तूप टाकायचं. हे बघा, हा अर्धा चमचा आहे. 1 चमचा व्यवस्थित असं तूप टाकायचं. ह्या कापलेल्या आपल्या मिरच्या आहेत त्या घ्यायच्या आणि हे पूर्ण आपण चोळून एकजीव करून घेऊया आधी. बघा, असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे सर्व. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल टाकायचं. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. थोडंसं नावाला तेल टाकायचं. नंतर मळून झाल्यावर आपल्याला घ्यायचं आहे तेल. हे बघा, आता आपण तेल टाकलं. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला मळून घेऊया. हे बघा, हे आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे छानपैकी. त्याला आता वरून आपण तेल लावून घेऊया. असं तेल व्यवस्थित टाकायचं आहे आणि पीठ परत तेल आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आपण. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. काय काय पिठामध्ये आपण दही पण टाकू शकतो, पण ते दही कसं आपण लगेच आपल्याला करून खायचे असतील एका दुसरा दिवस ठीक आहे, पण आपल्याला जर 4-5 दिवस जर ठेवायचं असेल हे पीठ तर त्याच्यामध्ये दही टाकायचं नाही अजिबात. दही टाकलं तर मग पीठ खराब होतं. आता हे व्यवस्थित आपण व्यवस्थित मळून घेतलं आणि डब्यात ठेवलं ना, कमीत कमी 10 ते 12 दिवस आपल्या पिठाला काही होत नाही. व्यवस्थित आपल्या पीठ राहतं. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण काढून थोडं थोडं करून परत तो पीठ व्यवस्थित तसं नाही तसं त्याला फक्त पाणी लावायचं नाही परत. हे बघा, आपलं असं पीठ व्यवस्थित आपण मळून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे बघा, हे आपलं पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे छानपैकी. ह्याच्यात मी हिरव्या मिरच्याचं तुम्हाला हे केलं नव्हतं. ह्याच्यात हिरव्या मिरच्या पण मी कापून घेतल्यात बारीक 2. आणि ते छान लागतात, मध्ये मध्ये चावायला येतात ना त्या मिरच्या, तर छान वाटतात. त्यामुळे ते बारीक मिरच्या पण घ्या कापून तुम्ही. आता हा मळलेला पीठ आता आपण असंच फ्रीजमध्ये डब्यात ठेवूया. हे बघा कसा कलर छान वाटतंय ना, कलर मस्तपैकी तीळ वगैरे छान दिसतंय त्याचे. हा पीठ असाच ठेवून तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही 10 ते 15 दिवस हा पीठ व्यवस्थित राहतो, फक्त पाणी लावू नका. आता आपण थेपले एक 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 करून घेऊया आपण. तवा आपला तापलेला आहे व्यवस्थित, त्याच्यावरती मी थेपला टाकलेलं आहे. त्याला बारीक गॅसवरतीच व्यवस्थित हे करून घ्यायचं.
बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं व्यवस्थित. तेल लावायचं त्याला, तूप नका लावू. तूप लावू तुम्हाला वाटतं असेल तुम्ही तूप लावू शकता, पण तुपाने ते कडक होतात. आपण आतमध्ये ऑलरेडी तूप घेतलेलं आहे मळताना. बारीक गॅसवरती असं दाबून दाबून व्यवस्थित शेकवून घ्यायचं. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. मग गुजराती लोक बटाट्याची सुकी भाजी, बिना कांद्याची बटाट्याची सुकी भाजी करतात आणि त्याच्याबरोबर ती लोकं खातात. आता आपण एक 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 थेपले भाजून घेऊया. हे बघा, हे असं दाबून दाबून आपण ते व्यवस्थित बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं, व्यवस्थित दाबायचं चारी बाजूने, करपवायचं नाही. फास्ट गॅस करून काय होतात ते करपतात, ते आतून शिजत नाही. बारीक गॅसवरती ते व्यवस्थित शिजून पण होतात. हे बघा, छान वाटतंय ना? हे बघा, आता आपले गरमागरम थेपले आणि सॉस तयार आहे खायला. तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही दही घेऊ शकता. दह्याबरोबर पण छान लागतात ते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.